या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी देवेंद्र सिंह, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय कुलकर्णी साहेब, अप्पर जिल्हाधिकारी शंकरजी बर्गे, निवासी जिल्हाधिकारी चंद्रकांतजी सूर्यवंशी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादव, राहुलजी देसाई, महिला व बालकल्याण अधिकारी पुरवठा अधिकारी राजपूत मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय महसूल विभागाचे अधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, महसूल पंधरवडा एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट आपण शासनाच्या मार्फत साजरा करतोय. मला असं वाटतं की महसूल विभागाचा हा पंधरवडा तीनशे पासष्ट दिवस चालू असतो. फक्त या पंधरा दिवसामध्ये आपण नाविन्यपूर्ण काम काय केलंय किंवा नाविन्य आपल्या कामामध्ये काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करावा, यासाठी शासनानं मागच्या वर्षी सप्ताह होता, या वर्षी पंधरवडा सुरू केलेला आहे. आणि महसूल विभागाचं काम म्हटल्यानंतर सातबारा देण्यापासून अधिकारी आमच्या निवडणुकीचे निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहे. मी अनेकांना सांगतो की ज्यावेळी अनेक लोक कामानिमित्तानं आमच्याकडे येतात तरी तहसीलदार हे महसूल विभागाचे अधिकारी नक्की आहेत, परंतु ते तालुका दंडाधिकारी देखील आहेत हे देखील काही लोकांना माहित नसतं. प्रांताधिकारी हे प्रांताधिकारी आहेत, पण ते विभागीय दंडाधिकारी आहेत हे देखील काही लोकांना माहित नसतं. आणि जिल्हाधिकारी हे जिल्हाधिकारी नक्की आहेत, परंतु ते देखील जिल्हा दंडाधिकारी आहेत हे देखील काही लोकांना माहित नसतं. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या ज्युडिशरी पॉवरमध्ये आपण सगळे न राहता सर्वसामान्य अधिकारी आहोत, सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, अशा आविर्भावात जे राहतात त्यामुळेच जनतेची कामं होत असतात. आणि म्हणून महसूल दिनाच्या निमित्तानं आपलं तर मी अभिनंदन करतो.
ग्रामीण भागामध्ये तलाठी या व्यक्तीला किती अनन्यसाधारण महत्व आहे एस पी साहेब हे तुम्हाला देखील माहिती आहे. तलाठी असेल, सर्कल असेल, म्हणजे गावातला माणूस जेवढा तहसीलदारला घाबरत नाही त्याच्या दहा पटीनं तलाठ्याला घाबरतो. ही शेवटी महसूल विभागाची ताकद आहे. सर्कलला घाबरतो, ही महसूल विभागाची ताकद आहे. आणि पोलिसांनंतर लोक जर कोणाला घाबरत असतील तर ते महसूल विभागाला घाबरतात. आता याचे अनेक कारण आहेत, त्या कारणांमध्ये मला जायचं नाही, पण महसूल विभागाचा हा पंधरवडा साजरा करत असताना शासनाच्या काही आपल्याकडनं अपेक्षा आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल, बळीराजा योजना असेल, या सगळ्या योजनांचा फायदा हा आपल्या जनतेला मिळाला पाहिजे. ही भूमिका राज्याच्या महसूल मंत्र्यांनी घेतली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी दिली आणि कॅबिनेटमध्ये आम्ही सगळ्यांनी त्याला सहकार्य केलं. मला महसूल मंत्र्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत, कारण त्यांनी महसूल विभागाच्या ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धा देखील रत्नागिरीमध्ये घेतल्या होत्या. मी आताच जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की या महसूल विभागाच्या सगळ्या माझ्या अधिकाऱ्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी मनोरंजन मनोरंजनाचा कार्यक्रम आपण ठेवलाय की नाही, तर त्यांनी जे महत्वाचं मला सांगितलं ते आपण सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. पंधरा दिवस आम्ही काम करणार आहोत, पंधरा दिवस ट्वेंटी फोर बाय सेव्हन आम्ही काम करणार आहोत आणि कामं पूर्ण झाल्यानंतर त्याच्यातनं रिलीफ मिळावा म्हणून पंधरा ऑगस्टला आम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलाय. म्हणजे पहिलं आम्ही काम करणार आहोत आणि मग आमचं आम्ही मनोरंजन करून घेणार आहोत. हा पायंडा महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की रत्नागिरी जिल्ह्यानं पहिल्यांदा पाडलेला आहे. आता महसूल विभागाचे अधिकारी, माझ्याकडे उद्योग विभाग आहे, माझ्याकडे आर ओ एक यंत्रणा आहे, आपल्याला माहित असेल, regional officer M I D C, सगळे डेप्युटी कलेक्टर आहेत. माझ्याकडे माझे ओ एस डी जे आहेत हे अनेक डेप्युटी कलेक्टर आहेत, माझ्याकडे अनेक ओ एस डी तहसीलदार देखील आहेत. हे आम्ही का ठेवतो उद्योग विभागामध्ये, तर त्यांना जमिनीचं ज्ञान असतं, त्यांना महसूल कायदा माहिती असतो, त्यांना महसूल कायद्यामध्ये नक्की काय केल्यानंतर एम I D C निर्माण होणार आहे, जनतेला कशा पद्धतीनं कन्व्हिन्स केलं पाहिजे आणि जनतेचा विश्वास कसा संपादन केला पाहिजे.
होतात ते फक्त परीक्षा दिल्यानंतर होतात, पण सकाळी उठून ग्राउंडवर जाणारा जो मार्ग आहे मसुरीचा, तो जाऊन यायला जे काही श्रम पडतात, माझ्यासारखा जर ट्रेनिंगला गेला तर दोन चार दिवसात परत रत्नागिरी. तो जो रस्ता आहे ट्रेनिंगला जाण्याचा, बरोबर ना जिल्हाधिकारी साहेब, त्या ग्राउंडवर जातो आणि ते ट्रेनिंग घेतल्यानंतर नवीन जिल्हाधिकारी ज्यावेळी त्या रस्त्यानं परत वर येतो, त्यावेळी मला असं वाटतं ती जी त्याची मेहनत आहे तीच मेहनत ही तुमच्या सगळ्या कामांमध्ये या ठिकाणी उपयुक्त पडते. आज जिल्हाधिकाऱ्यांचं एक चांगलं उदाहरण आहे, त्यांना देखील काही मेडिकली प्रॉब्लेम आहेत, परंतु महसूल दिनाच्या निमित्तानं आपले सगळे मेडिकली प्रॉब्लेम बाजूला ठेवून ते कार्यक्रमाला येतात. याचा अर्थ माझ्या प्रकृतीपेक्षा माझं कर्तव्य श्रेष्ठ आहे हे सांगणारा जिल्हाधिकारी हे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांचं प्रतिनिधित्व करतायत. समोर बसलेले आहेत. चांगलं झालं तर ते आमच्यामुळे झालं आणि वाईट झालं तर जिल्हाधिकारी आणि एस पीमुळे झालं. ही प्रवृत्ती समाजामध्ये आणि राजकारणामध्ये वाढत असताना तुम्ही अतिशय संवेदनशील पद्धतीनं हा जिल्हा हाताळताय, याच्यातच महसूल आणि गृह विभागाचं यश दडलेलं आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. मी ज्या उद्योग विभागाचा मंत्री आहे त्याच्यामध्ये एक महामंडळ येतं, एम I D C. ती एम I D C Yashwantrao Chavan साहेबांच्या नेतृत्वाखाली कुणी स्थापन केली असेल तर स गो बर्वेनी केली. स गो बर्वे हे पुण्याचे जिल्हाधिकारी होते आणि गांधी हत्येनंतर ज्यावेळी लॉ अँड ऑर्डर पुण्यामध्ये निर्माण झाला त्यावेळी दिल्लीवरनं पहिला रणगाडा पुण्यामध्ये आणणारं नेतृत्व राजीनामा द्यायला लावला, त्यांना सरकारमध्ये आणलं, त्यांना उद्योग मंत्री केलं आणि आज आशिया खंडातली सगळ्यात मोठी संस्था ही एम I D C G आहे ती जन्माला एका I S ऑफिसरनं घातलेली आहे, हे देखील मला सांगताना म्हणजे महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना घातलेली आहे हे देखील मला सांगताना आनंद होतो. काल आमचा एम I D सीचा वर्धापन दिन होता. काल आम्ही सगो, त्यांना सगो म्हणायचे त्यावेळी, तर त्यांना आदरांजली वाहत असताना आमच्या एका उपकार्यकारी अभियंत्यानं फार चांगलं लिहून ठेवलेलं आहे की एम I D C चालवत असताना महसूल विभाग आणि एम I D C असं आम्ही एकत्र एम I D C चालवतो. त्यावेळी सगो बर्वे ज्यावेळी पिंपरी चिंचवडला गेले पण आजूबाजूला काहीच वस्ती नव्हती, काहीच वस्ती नव्हती. एका घरामध्ये ते गेले, जेवले आणि त्यांनी विचारलं ही जागा अशी पडीक काय? तर त्यांच्या मित्राने त्यांना सांगितलं की इथं शेती होत नाही, कारण पवना नदी असेल, इंद्रायणी नदी असेल, याचं प्रदूषण होतं नाही होतं, त्याच्यावर त्यांची चर्चा झाली. त्यांनी स्वतःचा पुढचा दौरा रद्द केला. ते त्या ठिकाणी मुक्कामाला राहिले. त्यांनी ती सगळी पडीक जागा बघितली, तिथनं ते मुंबईला आले.
सांगितलं की साहेब, अशा ज्या जागा आहेत या जर शासनानं जागा ताब्यात घेतल्या, एक महामंडळ तयार करून जर आपण ताब्यामध्ये घेतल्या तर देशातली सगळ्यात मोठी इंडस्ट्रियल इस्टेट ही महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकते. आणि त्याच्यानंतर पिंपरी चिंचवडची एम I D C जाहीर झाली. आज पिंपरी चिंचवडची जर तुम्ही एम I D C बघितली तर आपण चालत जायला देखील जमीन शिल्लक राहिलेली नाही, एवढी एम I D C मोठी झालेली आहे. होते प्रभाकर देशमुखांचं जर उदाहरण द्यायचं झालं, ते देखील कमिशनर होते. असे अनेक लोक पोलीस खात्यातले, मला असं वाटतं की एक डीजी की आयजी सत्यपाल सिंग हे तर खासदार होऊन देशाचे मंत्री झाले होते. त्याच्यामुळे या खात्यांमध्ये फार मोठी ताकद आहे, या खात्यामध्ये फार मोठं पोटेन्शियल आहे. पण ही जी ताकद आहे ही जोपर्यंत आपण समाजासाठी वापरत नाही, सामाजिक बांधिलकी जपून जोपर्यंत आपण, ही स्वाभिमान आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज सर्वसामान्य तलाठी घ्या, म्हणजे सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये तलाठ्यांच्या तक्रारी जर कुठे असतील तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. याचा अर्थ रत्नागिरी जिल्ह्याचे महसूल विभागाचे सगळे अधिकारी हे अतिशय सक्षमपणानं काम करतायत आणि त्याबद्दल पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांना मला धन्यवाद दिले पाहिजेत, तुमचं कौतुक केलं पाहिजे. मला आठवतं ग्रामीण भागातला एक गाव आहे कोंडिये नावाचा, गेले प्रश्न प्रलंबित होता. म्हणजे एक नायब तहसीलदार काय करू शकतो महसूल विभागातल्या, ह्याचं उदाहरण मी सांगणार आहे. कुळ कायद्याच्या केसेस होत्या, कुळ कायद्याच्या केसेसमध्ये जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के गाव हा बाधित झालेला होता. त्या सगळ्या केसेस ज्या आहेत या मार्गी लावण्यासाठी आंदोलन झालं. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी एक नायब तहसीलदार तिथे नेमला. नायब त्या गावामध्ये एक क्रांती घडवून दाखवली पुढच्या आठ दिवसामध्ये. आपल्याकडे एक पद्धत आहे, म्हणजे माझ्या कार्यालयामध्ये देखील आहे, मंत्री म्हणून माझ्याकडे लोक आली पाहिजेत, माझीच एंडोर्समेंट घेतली पाहिजे, माझंच महत्व प्राप्त झालं पाहिजे, मलाच सगळं श्रेय मिळालं पाहिजे, मीच करता करविता असं प्रत्येकाला वाटत असतं. पण या नायब तहसीलदारनं जे केलं ती खऱ्या अर्थानं महसूल विभागाची शान आहे. सकाळी सात वाजता उठून तो कोण्या गावामध्ये जायचा, रात्री नऊ वाजता जेवढ्या केसेस आहेत त्या सगळ्या लोकांना बरोबर बोलवायचा आणि सातबारा त्यांच्या नावावर करून द्यायचा. एस पी साहेब, पुढच्या आठ दिवसामध्ये नव्वद टक्के गाव हा कुळांचा झाला असे करणारे देखील नायब तहसीलदार या रत्नागिरी जिल्ह्यानं बघितलेले आहेत. आणि ही खऱ्या अर्थानं महसूल विभागाची ताकद आहे. आणि म्हणून महसूल विभागावर आम्ही जबाबदारी का टाकतो? ग्रामपंचायतीची जर निवडणूक असेल सरपंच पदाची तर ते तहसीलदार माझ्या माहितीप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी असतात.
महसूल विभागावर विश्वास आहे. महसूल असल्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं प्रशासन हाताळू शकतात ही सरकारची धारणा आहे. आणि म्हणून देशभरामध्ये जर आपण फिरलात तर आपल्या एवढी चांगली महसूल यंत्रणा देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये नाही, हे सांगताना राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो आणि म्हणून मला महसूल विभागाचे धन्यवाद दिले पाहिजेत, त्यांना त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आज जिल्हा जिल्हाधिकारी इथं आहेत. आजच मी येताना पूर्ण डीपीसीचा आढावा घेतला आणि महसूल विभाग आहे आणि महसूल विभागातल्या ज्या त्रुटी आहेत आज या सकाळी मी शोधून काढल्या. आणि जिल्हाधिकारी साहेब तुमच्या साक्षीनं, एस पी साहेबांच्या साक्षीनं आज महसूल दिनाच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये जे प्रांत ऑफिसेसला इमारती नव्हत्या त्या पाच प्रांत ऑफिसच्या इमारतींसाठी पंचवीस कोटी रुपये मंजूर करून आज मी महसूल विभागाच्या या कार्यक्रमाला आलेलो. आता राजापूर असेल, रत्नागिरी असेल, लांजा असेल, खेड असेल, या ठिकाणी वेस्ट होणार नाही आणि येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक ग्रामस्थाला न्याय मिळू शकतो. म्हणून आधुनिक प्रांताधिक प्रांताधिकारी कार्यालय करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली. आज जिल्हाधिकारी कार्यातली कार्यालयातले देखील अनेक कर्मचारी इथं असतील. मी जबाबदारीनं सांगतोय की महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली, सगळ्यात अत्याधुनिक आणि सगळ्यात स्पेसियस प्रशासकीय इमारत शंभर कोटी रुपये खर्च करून जर कुठं होत असेल तर ती रत्नागिरीमध्ये होते. आज मी त्या कामाची पाहणी केली आणि मला खरोखरच समाधान वाटलं की ते काम फर्स्ट फ्लोअर पर्यंत आता आलेलं आहे. पुढच्या वर्षी ते पूर्ण होईल. जिल्हाधिकारी एक्सटेन्शन मिळालं तर तुम्ही असाल, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुमची देखील मानसिक, त्याच्यामुळे महसूल विभागाच्या यंत्रणा सक्षम करणं ही देखील आमची जबाबदारी आहे. मला मध्ये कोणीतरी सहा महिन्यापूर्वी सांगितलं तहसीलदारांना गाड्या नाहीत, परवा मला कोणीतरी सांगितलं की प्रांतांना गाड्या नाहीत. मी सगळ्याच्या सगळ्या गाड्या देऊन टाकल्या. आणि या जिल्ह्यामध्ये जो पॅटर्न वापरला गेला गाड्यांसाठी तो अख्ख्या महाराष्ट्रानं उचलून धरला आणि आज तहसीलदारांच्या नव्वद टक्के पोस्टला गाडी देण्यामध्ये महाराष्ट्र सरकार यशस्वी झालं. हा रत्नागिरी पॅटर्न होता, हे देखील आपण मान्य केलं पाहिजे. जीवन देसाई हुशार आहेत. आज आम्ही तिथं मिटिंग घेत असताना माझ्या कानात हळूच सांगितले अजून तीन लोकांना प्रांताधिकाऱ्यांना गाड्या नाही. म्हटलं महसूल दिन आहे, त्यांना पण माहिती, आज मी काय नाही म्हणणार नाही, म्हणून उरलेल्या तीन गाड्या देखील आज मी मंजूर केल्या. त्याच्यात आमचे सातपुते पण हुशार आहेत, ते म्हणाले त्यांचं केलं तर आमचं पण करून टाका, त्यांना पण देऊन टाकलं, तुम्ही पण गाडी घेऊन टाका. पण त्या गाडीचा उपयोग हा जनतेसाठी झाला पाहिजे, त्या गाडीचा उपयोग जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी झाला पाहिजे. आणि मला देखील कुठंतरी वाटलं की आपल्या जिल्ह्यामधला तहसीलदार हा कुठच्या तरी भाड्याच्या गाडीतनं फिरण्यापेक्षा स्वतःच्या शासनाच्या मालकीच्या गाडीतनं फिरला पाहिजे. म्हणून महाराष्ट्रात सगळ्यात जास्त देणारा गाड्या देणारा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. आज मी धनंजय कुलकर्णी साहेबांना देखील पोलीस विभागासाठी दहा गाड्या मंजूर करून आल्या आलो स्कॉर्पिओ, कारण पोलीस खातं देखील आपलं सक्षम झालं पाहिजे. पोलीस देखील लवकरात लवकर जिथे गुन्हे घडले तिथे पोहोचले पाहिजेत. यासाठी जवळजवळ एक कोटी साठ लाख रुपये म्हणून काम करत असताना ज्या ज्या काही प्रशासनातल्या गोष्टी आहेत, ज्या ज्या काही गोष्टी प्रशासनाला लागतात त्या परिपूर्ण करणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मला महसूल खात्याच्या सगळ्याच लोकांना अजून एक विनंती करायची आहे की मी अनेक माझ्या मनोगतात सांगितलं, कुठच्याही राजकारणात असेल, पोलीस विभागामध्ये असेल, महसूल विभागामध्ये असेल, आरोग्य यंत्रणेमध्ये असेल किंवा कुठच्याही यंत्रणेमध्ये असेल, एक टक्का वर्ग असा असतो जो नव्याण्णव टक्के सगळ्या वर्गाला बदनाम करत असतो. एक टक्का जो नव्याण्णव टक्क्यांना बदनाम करतो. माझी सगळ्या प्रमुखांना विनंती आहे, हा एक टक्का वर्ग जर तुम्ही शोधून काढलात तर महाराष्ट्राचं प्रशासन हे देशातलं नाही सगळ्या जगातलं आदर्शवत प्रशासन असं बनेल आणि जनता देखील तुमच्या बरोबर उभी राहील. इतकं चांगलं काम तुमच्याकडनं होऊ शकतं. अनेक अधिकारी महसूल खात्याचे असे आहेत की ज्यांची बदली झाल्यानंतर त्यांची बदली होऊ नये म्हणून आंदोलनं झाली. आता काही लोकांनी करायला लावली तर सोडा, पण जे खरे आहेत, ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे, पोलीस खात्यातले असतील, महसूल खात्यातले असतील, आरोग्य अधिकारी असतील, हे जाऊ नये म्हणून हजारो लोकांनी त्यांच्या गाडीसमोर रास्ता रोको आंदोलन केलेलं देखील महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि म्हणून अधिकारी वर्ग ज्यावेळी चांगला असतो, अधिकारी वर्ग ज्यावेळी प्रामाणिकपणानं काम करतो, त्यावेळी कुठचंही आपलं काम हे शिल्लक राहत नाही. आणि त्या पद्धतीनं माझे रत्नागिरीचे महसूलचे सगळे अधिकारी काम करतायत, याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आताच जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की माझी सही झाल्यानंतर आजच तेरा कोटी रुपये मंजूर होणार आहे. मी मगाशी सही नाही केली, तशीच ठेवली. सही आता भाषण संपल्यानंतर एवढ्यासाठीच करणार आहे. गैरसमज उद्यापासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला माझ्या सहीनं पैसे मंजूर होतात, ते तुमच्या समोर मी सही करणार आहे आणि पुढची सही तुमच्या समोर करण्याची काही मी वेळ बघणार नाही. ज्या चोवीस तासातल्या कुठच्याही वेळेला माझ्याकडे ती फाईल येईल त्या दिवशी त्याच्यावर सही केली जाईल. परंतु आपलं टार्गेट हे एकोणपन्नास हजार नाही, तर आपलं टार्गेट दोन लाख त्र्याहत्तर हजार आहे आणि त्या दोन लाख त्र्याहत्तर हजार पैकी दोन लाख त्र्याहत्तर हजार महिला भगिनींना ही स्कीम पोचली पाहिजे, यासाठी प्रशासन अहोरात्र मेहनत करतंय, त्यांचं देखील मी कौतुक करतो. आजपर्यंत मला असं वाटतं की पंच्याण्णव टक्के ऑफलाईन फॉर्म आम्ही भरून घेतलेले आहेत, ते आता ऑनलाईन होत आहेत. लेक लाडकी देखील योजना आपल्याला राबवायची आहे, वयोश्री योजना आपल्याला राबवायची आहे. या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय, त्याबद्दल शासनाच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि जर फाईल आणलेली असेल, एवढ्या हजारो लोकांच्या साक्षीनं मी सही करतो, म्हणजे हे देखील लोकांना कळेल, इकडं तिकडं न बघता काही न घेता Uday Samant अशा सगळ्या लोकांच्या समोर सही करतो. खरी सही केलेली आहे. पण अनेक लोक खोटी सही करून दुसऱ्या दिवशी परत सही करतात, तशी नाही, खरी सही करून टाकली. त्याच्यामुळं आज या क्षणाला या जिल्ह्याच्या एकोणपन्नास हजार महिला भगिनींसाठी तेरा कोटी रुपये मंजूर झाले, हे देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी जाहीर करतो. महसूल खात्यानं अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी राबवला, त्याबद्दल जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि अजून एक महत्वाची गोष्ट जाता जाता सांगतो, ज्याचा निर्णय आज मी या ठिकाणी घेतला. मध्ये <clears throat> गोहत्येवरनं जो एक प्रकार रत्नागिरीमध्ये घडला, त्याच्यानंतर काही आंदोलनं झाली, आंदोलनं झाल्यानंतर रास्ता रोको देखील झाले. ठीक आहे, शेवटी प्रत्येकाच्या भावना या महत्वाच्या आहेत आणि म्हणून याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्या गोमातेला मानणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांनी माझ्याकडे अँब्युलन्सची मागणी केली होती आणि आजच मी निर्णय घेतलाय की कुठच्याही शासनाच्या फंडातनं नाही तर माझ्या नावानं जे Uday Samant प्रतिष्ठान चालवलं जातं त्याच्याकडनं या गोमातांसाठी चांगली व्यवस्था होण्यासाठी जी अँब्युलन्स द्यायची आहे ती अँब्युलन्स देण्याचा निर्णय देखील या महसूल दिनाच्या दिवशी मी घेतलेला आहे, हे देखील या ठिकाणी मी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.